नमस्कार मित्रांनो, दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ काही मिनिटापूर्वी एका गाडीमध्ये स्फोट झालेला आहे. त्याच्यातनं आजूबाजूच्या सगळ्या गाड्यांचा चक्काचूर झालेला आहे. टी व्ही चॅनलवर माहिती दाखवत आहेत की या स्फोटात आत्तापर्यंत आठ लोक मारल्याची पुष्टी करण्यात आलेली आहे आणि हा आकडा आणखीन वाढू शकतो. अतिशय गंभीर घटना आहे. दहशतवादाचा हल्ला राजधानी दिल्लीत होणं आणि पाकिस्तानमध्ये ज्या घटना घडत आहेत ते बघता आश्चर्य वाटायचं कारण नाही, पण त्याच्यापेक्षा अधिक गंभीर जर कुठली गोष्ट असेल तर ती आजच आलेल्या दोन बातम्या आहेत, ज्याच्यामध्ये मेडिकल डॉक्टर, वैद्यकीय पदवी असलेले डॉक्टर ज्या प्रकारे देशामध्ये मोठ्या प्रमाणात हत्याकांड घडवण्याचे प्रयत्न करत होते, यातला पहिला गुजरात ए टी एसनी आज अटक केली. आज म्हणजे काल परवा आज ती बातमी समोर आली. डॉक्टर सय्यद म्हणून मूळचा तेलंगणाचा आहे, चीनमध्ये मेडिसिन वैद्यकीय शिक्षणासाठी गेला होता. तिकडे तो अबू खादिजा म्हणून हँडलर त्याचा, तो अफगाणिस्तानमध्ये आणि हा इस्लामिक स्टेट I S Khorasan या संघटनेशी जोडलेला आहे. त्याला आणि इतर दोघांना पकडण्यात आलेलं आहे. बाकीचे दोघं उत्तर प्रदेशमधले आहेत. त्यांनी लखनौच्या संघ कार्यालयासह अनेक ठिकाणांची रेकी केल्याचं आता आत्तापर्यंतच्या तपासात पुढे येत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो रिसिन किंवा रायझिन नावाने ओळखला जाणारा अतिशय जहाल विष, विषारी पदार्थ बनवण्याच्या प्रयत्नात हे लोक होते. त्याच्यासाठी लागणारं हे एरंडापासनं, एरंडाच्या बियांपासनं हे बनवलं जातं. त्याच्यामध्ये इतर रसायनं आणि गोष्टी मिश्रण करून हे बनवलं जातं. पण असं म्हटलं जातं की हे विष सायनाईडपेक्षाही अधिक भयंकर, अधिक विषारी आहे आणि जर तुम्ही ते चाखलत किंवा तुम्हाला इंजेक्ट केलं गेलं किंवा तुम्ही वास घेतला घेतलात तरी क्षणार्धात तुम्हाला मृत्यू येतो आणि अतिशय वेदनादायी मृत्यू येतो. आणि अशी चर्चा आहे, असं समोर येतं आहे. अजून त्याचं पुष्टी होण्यासाठी मी थांबलेलो आहे, कारण आपल्याला फेक न्यूज, आपल्याला खोट्या बातम्या पसरवायच्या नाही आहेत. पण अशी चर्चा कानावर आली की मंदिरामधल्या प्रसादामध्ये हे रसायन मिश्रित करून हजारो लाखो लोकांचे प्राण घेण्याचा त्याचा प्रयत्न होता. त्याच्यासाठी हे हा पदार्थ बनवण्यासाठी त्याची सगळी जुळवाजुळव चालू होती. म्हणजे वैद्यकीय डॉक्टर जो लोकांचे प्राण वाचवतो तो अशा प्रकारे हजारो लोकांना मारण्यासाठी जर प्रयत्न करत असेल आणि त्याच्याकडे पोलिसांना बॅरेटा आणि ग्लॉक वगैरे ज्या पिस्तूल्स आहेत त्या देखील सापडल्या.
आणि त्यामुळे अतिशय धक्का देणारी गोष्ट आहे. त्याच्याबरोबर आझाद सुलेमान शेख हा वीस वर्षाचा, शामली उत्तर प्रदेश, आणि मोहम्मद सुहेल मोहम्मद सलीम खान हा तेवीस वर्षाचा, या दोघांनाही पकडण्यात आलेलं आहे. आणि सईद आहे हा गुजरातमधल्या बनासकाठा येथून काम करत होता. ही स्फोटकं एकत्रित करून हल्ला करण्याचा प्रयत्न करत होता. आणखीन तपशील जसे येतील तसं याबाबत विवेचन करीनच. या डॉक्टरला जसं पकडलं गेलं तसंच दुसऱ्या देखील एका डॉक्टरच्या घरावर धाड मारण्यात आली आणि त्याच्यातही साडेतीनशे किलो स्फोटक, तीनशे साठ किलो अमोनियम नायट्रेटचा साठा जम्मू काश्मीर पोलिसांनी फरीदाबाद येथे टाकलेल्या धाडीमध्ये मिळाला. तिथेही काश्मीरी डॉक्टर मुझम्मिल म्हणून होता, त्याच्याकडे हा साठा मिळाला. तिथे ए के फोर्टी सेवन वगैरे त्याला बंदूक आणि सगळा शस्त्रास्त्र साठाही मिळाला. आणि त्याचाही हा प्रयत्न होता की मोठ्या प्रमाणावर हत्याकांड घडवून आणायचं. आणि त्यामुळे कदाचित प्रथमदर्शनी असं वाटतंय की हे दोन मोठे धाडीमुळे, या गोष्टी पकडल्यामुळे कदाचित दहशतवाद्यांनी घाईत येऊन, कारण जेव्हा तुमचं मॉड्यूल उद्ध्वस्त होतं तेव्हा तुम्ही पकडले जाणार ही काळ्या दगडावरची रेघ असते आणि त्यामुळे तुम्ही तातडीने काहीतरी जाऊन स्फोट करता का, अशातला हा स्फोट होता का हे बघावं लागेल. पण आत्ता ही बातमी अजूनही खूप ताजी आहे. एक तासभर जेमतेम झालेला आहे, सहा पंचावन्नच्या आसपास ही घटना घडलेली आहे आणि त्यामुळे त्याच्याबद्दल मी भाष्य करत नाही आहे. पण मुद्दा पुन्हा पुन्हा तिथेच येतो की आपल्याला सातत्याने सांगितलं जातं की दहशतवादाचा कुठलाही धर्म नाही. इथे वारंवार ही गोष्ट स्पष्ट होते की दहशतवाद्यांचा एक विशिष्ट धर्म आहे किंवा त्या धर्मातली काही शिकवणीमुळे हे सगळे प्रेरित होऊन गोष्टी करतायत. दुसरं एक सांगितलं जातं की रोजगार उपलब्ध झाले किंवा भाईचारा निर्माण झाला तर हे सगळं थांबेल, पण हे सगळे सहभागी लोक आहेत, हे अतिशय उच्च विद्या विभूषित लोक आहेत आणि ते जेव्हा अशा प्रकारचा थंड डोक्याने लोकांना, हजारो लोकांना, निष्पाप लोकांना मारण्याचा विचार करतात, म्हणजे कुठल्याही दहशतवादाचं कुठल्याही कारणासाठी समर्थन होऊ शकत नाही. ना गाझामधल्या गाझा पट्टीतनं इस्रायल विरुद्ध केलेल्या दहशतवादाचं समर्थन होऊ शकतं, ना सिरियात केलेल्या दहशतवादाचं समर्थन होऊ शकतं, ना युरोपात केलेल्या दहशतवादी हल्ल्यांचं समर्थन होऊ शकतं. कुठल्याही प्रकारे निष्पाप नागरिकांना मारण्याचं समर्थन होऊ शकत नाही. पण जेव्हा वैद्यकीय पदवी असलेले लोक अशा प्रकारचे हल्ले करतात आणि त्याला काही कारणही नाही, म्हणजे काही जणांना वाटतं की आपला दहशतवाद ह्या स्वातंत्र्य चळवळीचा भाग आहे, स्वातंत्र्य युद्धाचा भाग आहे, आणि शत्रूवर दबाव टाकण्यासाठी आपण हे करतोय, त्याचंही समर्थन होऊ शकतच नाही. पण कुठलंही कारण नसताना असं हजारो लोकांना मारण्याचा विचार करण्याची मनोवृत्ती किती विकृत असली पाहिजे. म्हणजे नेमकं कशासाठी हे लोक काम करतायत हे कळत नाहीये. पण अशा प्रकारचे विकृत मनोवृत्तीचे लोक, उच्च विद्याविभूषित, उच्च शिक्षित लोक, आयसिसमुळे प्रभावित झालेले लोक देशात ठिकठिकाणी तयार होत आहेत. आणि तरी देखील देशातले राजकीय पक्ष, खास करून काँग्रेस आणि विरोधी पक्षातले अनेक जण आपल्या सेक्युलरिझमच्या राजकारणापोटी या सगळ्या गोष्टी दाबायचा प्रयत्न करतायत. मला अजिबात आश्चर्य वाटणार नाही विरोधी पक्षांकडून याला हा बिहार निवडणुकांमध्ये भाजपाला मतदान करण्यासाठी घाट घातलेला आहे. जे राजकीय नेते दुपारी उठणारे देशाच्या सैन्यावर प्रश्न उपस्थित करू शकतात, ते या गोष्टीलाही बिहारच्या निवडणुकांशी जोडण्याचं धाडस निश्चितपणे करू शकतात. आणि त्यांनी असं काही वक्तव्य केलं की वाजवा रे वाजवा करायला आपले पत्रकार इथे टपलून बसलेले आहेत. मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या, दहशतवाद विरुद्ध लढाई सोपी नाहीये. हा बॉम्बस्फोट मोदी सरकारचं अपयश आहे, कुठल्याही निसंशय अपयश आहे. गेल्या अकरा वर्षात अशा प्रकारे दहशतवादी हल्ल्याची सवय सुटली होती. काश्मीर खोरं वगळता देशाच्या इतरत्र इतर भागामध्ये एकही मोठा दहशतवादी हल्ला गेल्या अकरा वर्षात झाला नव्हता आणि तो हल्ला झाला नव्हता म्हणून सगळ्या गोष्टी काही सुरळीत चालू आहेत असा त्याचा अर्थ होत नाही. दहशतवादाविरुद्धच्या लढाईत ज्या सुरक्षा यंत्रणा आहेत त्यांना प्रत्येक वेळेला यशस्वी व्हायचं असतं. दहशतवाद्यांना फक्त एक वेळेला यशस्वी व्हायचं होतं आणि आज त्यांना हे यश मिळालंय असं प्रथमदर्शनी दिसतंय. पण या निमित्ताने जे रॅडिकलायझेशन सुरू आहे आणि हे उच्च शिक्षित लोकांचं रॅडिकलायझेशन सुरू आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी जे काही मार्ग, मग ते चॅटिंग रूममध्ये किंवा गेमिंग गेम खेळण्याच्या रूममध्ये जाऊन त्याची देवाणघेवाण करणं, पैशाची ट्रान्सफर करायला क्रिप्टोकरन्सी, बिटकॉईन या सगळ्याचा वापर करणं, लोकांच्या मनावर, आपल्याच समाजाच्या लोकांच्या मनावर प्रभाव टाकण्यासाठी विविध क्लुप्त्यांचा वापर करणं. काही दिवसापूर्वीच बातमी होती पुण्यामध्ये, पुणे स्टेशनवर असाच आयसिस संबंधित काही तरुणांना पकडण्यात आलेलं आहे. चेन्नईवरनं रेल्वेने ते येत होते आणि पुण्याच्या अनेक भागांमध्ये कोंढवा वगैरे परिस्थिती भीषण आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा ही लढाई, आणि ही लढाई अतिशय स्पष्ट आहे की पाकिस्तानच्या लष्कर प्रमुख फील्ड मार्शल आसिम मुनीर यांनी तर हे स्पष्ट केलेलं आहे की दहशतवादाला त्यांचा समर्थन, त्यांचा पाठिंबा कायम असणार आहे.
आणि अमेरिका देखील पाकिस्तानकडे पूर्णपणे नाही पण दुर्लक्ष करणार आहे. आणि त्यामुळे ही लढाई आपल्याला एकट्याने लढायची तयारी ठेवली पाहिजे. जे काही मित्रदेश आपल्यासोबत येतील ते येतील, पण हा फणा दहशतवादांनी पुन्हा वरती काढणं ही चांगली गोष्ट नाही आहे. आणि त्यामुळे केंद्र सरकारला आवाहन आहे, विश्वास आहे अजून केंद्र सरकारवर की तातडीने कारवाई केली जाईल. मला तरी प्रथमदर्शनी वाटतंय हे मॉड्यूल पकडलं गेल्यामुळे काहीतरी घाईघाईत येऊन हा बॉम्बस्फोट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा असे हल्ले रोखणं अवघड असतं, पण याच्यापुढे असे हल्ले देशाच्या इतर मोठ्या शहरांमध्ये कानाकोपऱ्यात होऊ नये यासाठी ज्या काही उपाययोजना करणं आवश्यक आहे त्या सर करण्यासाठी केंद्र सरकारला आणि विविध राज्यातल्या पोलिसांना माझं पूर्ण समर्थन आहे. दहशतवादाचा खूप वाईट अनुभव आपण दोन हजार सहा ते आठ या काळामध्ये, खरं तर दोन हजार पाच ते आठ या काळामध्ये आपण घेतलेला आहे. त्यानंतर यू पी ए सरकारच्या काळातही चिदंबरम गृहमंत्री असताना चिदंबरम यांच्याशी माझे अनेक विषयांवर अनेक तीव्र मतभेद आहेत, पण त्यांच्या काळात हा दहशतवाद दोन हजार दहा सालानंतर बऱ्यापैकी त्याचं तोंड बंद करण्यात चिदंबरम यांना यश मिळालं होतं. नरेंद्र मोदी सरकारने तर ते एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं आहे. पुन्हा या गोष्टी आपल्या नशिबात आपल्यासमोर येता कामा नयेत, पण त्यासाठी ही लढाई गांभीर्याने घेणं आणि केवळ सरकारने नाही तर तुम्ही आम्ही सगळ्यांनी गांभीर्याने घेणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.